नमस्कार सर्वांना, मी अमृता, Amruta Ware vlog सर्वांचं स्वागत करत आहे. त्याचप्रमाणे दिवाळी फराळ स्पेशल आजच्या व्लॉगमध्ये सुद्धा सगळ्यांचं welcome करत आहे. तर आता फराळाच्या दिशेने वळालेली आहे आणि म्हणलं चला फायनली आजपासून फराळाला चालू करावं सुरुवात. आणि मी आज सगळ्यात आधी बनवते बालुशाही, कारण बालुशाही आपल्याला घरी खायला पण बनवायच्यात, प्लस मुलांच्या मॅडमला सुद्धा बनवून पाठवायच्यात म्हणून. तर त्याच्यासाठी म्हणलं चला आता लवकरच लागावं लागणार आहे, आपल्यासाठी पण बनवायचे आणि दुसऱ्यांसाठी पण बनवायचे. तर मग त्यांना नाही म्हणता येत नाही, काही रिलेशन असतात आणि आपल्या पोरांची आतू आहे त्याच स्कूलमध्ये, त्या मॅडम असल्यामुळे ते फ्रेंड सर्कल त्यांचं, मग उगाच नाही वगैरे बोलता येत नाही. कारण मी जो काही महालक्ष्मीला दिवाळीला फराळ बनवते ना, तो फराळ आमच्या दीदी स्कूलमध्ये घेऊन जातात, त्या मॅडम सगळ्या खातात, टेस्ट करतात आणि त्यांना फार जास्त आवडतो. म्हणून मग यावेळेस त्यांनी सांगितले फोन करून की आम्हाला सगळा फराळ बनवून पाहिजे. मी म्हटलं सगळा फराळ बनवते, तुम्ही नाश्त्याला माझ्या घरी या, पोटभर फराळ करा आणि जा. पण ते त्यांना मान्य नाही आहे. त्यांचं असं म्हणणं की तुमचे जे काही चार्जेस आहेत ते घ्या आणि आम्हाला बनवून द्या. <clears throat> म्हणजे जे कोणी त्यांचे गेस्ट येणार असतील किंवा जे काही असेल, फ्रेंड सर्कल असेल, तर त्यांना त्यांच्या घरी घेऊन जायचे फराळ. तर मग म्हटलं जास्त काही माझ्याने होणार नाही, पण बालुशाही मात्र मी बन नक्कीच बनवून देईल. तर म्हणून आपल्या घरच्यासाठी पण आणि त्या दोघी जणींसाठी पण बालुशाही थोडी जास्त क्वांटिटीमध्ये आता बनवायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरं काही जास्त बनवणार नाही, कारण मला पण गावाला जायचे दिवाळी झाल्यानंतर, त्याच्यामुळं मग खूप जास्त काही बनवत बसणार नाही. तेवढं काही खाण्यात, गोडधोड खाण्यात कोणाला इंटरेस्ट नाही आहे जास्त. तर चवडाफळी मठिया तळणार, जे की गुजरातमध्ये स्पेशल असतं दिवाळीमध्ये. आणि बालुशाही बनवणार, थोडीशी चकली आणि थोड्याशा करंजा, कारण आईकडे जाणार आहे, तिकडनं मात्र बॅग भरून घेऊन यायचं आणि इकडनं काहीच घेऊन नाही जायचं, ते बरोबर वाटत नाही. म्हणून इथून सुद्धा जाताना थोडंसं काहीतरी बनवून नेणार आहे, जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं थोडाफार फराळ तर नक्कीच घेऊन जाणार आहे. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्लॉगला लाईक करायला अजिबात विसरू नका.
आता पावसाळा संपला आणि थंडी चालू झाली, कारण हातपाय ड्राय पडायला लागलेले आहेत आणि पायांची ना सुरुवातीपासूनच काळजी घेतली तर भेगा पडत नाही, नाहीतर एकदा भेगा पडल्या का मग ते मात्र कंट्रोलमध्ये येत नाही. म्हणून मग म्हटलं चला थोडंसं क्रीम लावून घ्यावं आणि सॉक्स घालून घ्यावे. तर डी मार्टला जायचं बाकी आहे, म्हणून मग लोशन आणि क्रीम आणायचं बाकी आहे. तर तात्पुरतं मी एक पाच दहा रुपयाचं क्रीम आणून घेतलं. म्हटलं डी मार्टला जाईल तेव्हा ते ऑफरमध्ये भेटतं, गेट वन बाय वन म्हटलं तरी अर्ध्याच किमतीमध्ये आपल्याला भेटतं सगळं ते लोशन, निव्याची क्रीम वगैरे. तर म्हटलं चला डी मार्टला जायचंच आहे आता दिवाळीचं सामान आणायला, तेव्हा घेऊन येता येईल. मग तात्पुरतं हे एक छोटंसं क्रीम आणून घेतलं. म्हटलं नाही लावूनच घ्यायचं, कारण मग एकदा ते खूप खराब झाले का ते कंट्रोलमध्ये येत नाहीत. म्हणून तुम्हीसुद्धा लावत जा लगेचच सुरुवातीपासून. तर पडदे वगैरे धुतलेले आहेत, म्हणजे सफाई पण चालू आहे आणि फराळ पण चालू आहे. तर पडदे सीतानेच धुतलेले आहेत आणि आता इकडं फराळाला सुद्धा सुरुवात केलेली आहे मी. तर.
आता बालुशाहीचं पीठ तिंबायला घेतलेले आणि बालुशाही जास्त क्वांटिटीत करायची असल्यामुळं थोडंसं टेन्शन पण आहे, तरीसुद्धा स्वामींचं नाव घेत घेत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत चालू केलेली मी. कारण बालुशाहीमध्ये ना दूध, दही, तूप खूप सगळं टाकावं लागतं आणि एवढं सगळं टाकून जर पदार्थ वाया गेला ना तर मग ते खूप म्हणजे पहिल्यांदाच हा पहिलाच पदार्थ आहे आपला दिवाळीतला प फराळाचा पदार्थ पहिलाच बनवते आणि जास्त क्वांटिटीमध्ये बनवते. तर म्हटलं बिघडायला नको, त्यातमध्ये बिघडायचं काही नाही तसं, पण पाकाचंच थोडं परफेक्ट झाला तर व्यवस्थित बनते, नाही तर मग ते चिखलासारखी होऊन जाते. जास्तही पाक झाला तर साखर होते आणि पाक जास्त कडक नाही झाला तरी पण ती चिखलासारखी होते. म्हणून मग तर पाक आधीच बनवून ठेवला आणि इकडं तळायला घेतल्या मी. आणि बालुशाही तळायला ना खूप जास्त मेहनत लागते, कारण ती असताना जाड जाड असते आणि बारीक गॅसवर एकदम तळावी लागते, तरच ती आतल्या बाजूने पण पूर्णपणे भाजली जाते. म्हणून मग केल्या बालुशाही मी मीडियम साईजच्याच केल्या एकदम, कारण खूप मोठ्या मोठ्या केल्या ना तर त्या आतून भाजल्या जात नाहीत, मग ते पीठ पीठ लागतं आणि पाक पण तर व्यवस्थित मुरायला हवा असतो, म्हणून मग मीडियम साईजच्याच करून घेतल्या. मुलं झोपलेली जेवण वगैरे करून, दिदी आलेल्या नाहीत अजून आणि दुपारी मी हे काम करायला घेतले. म्हणजे सकाळपासून सकाळची कामं, बाहेरची कामं, परत घरातली कामं आणि परत हे फराळाचं. खरंच आज तर खूपच जास्त थकून जाणार आहे मी. आणि यांचीसुद्धा सुट्टी असल्यामुळं ते घरीच आहेत आणि आमचं ठरलं आहे की डीमार्टला पण जायचं आहे आजच. तर आता हे सगळं आवरून घ्यायचं मला, हे झाल्याच्यानंतर डीमार्टला पण जायचे, कारण त्यांना परत पुढच्या आठवड्यातच सुट्टी एक आठ दिवसांनी, म्हणून मग तोपर्यंत तर दिवाळी जवळ येऊन जाईल, मग म्हटलं नको. आणि गावाला सुद्धा जायचं आहे ना, म्हणून मग काय काय करणार. इकडे गुजरातमध्ये सण झाला दिवाळीचा की सगळी दुकानंसुद्धा बंद असतात, सगळेजण गावाला फिरायला सगळे जातात. अंकलेश्वरमध्ये म्हणजे आमच्याकडे तर एकदम खाली खाली होऊन जातं, रस्तेसुद्धा मोकळे मोकळे वाटायला लागतात. म्हणून दिवाळीनंतर काही भेटतसुद्धा नाही वस्तू काही पाहिजे असेल तर, म्हणून मग आधीच सगळी खरेदी करून ठेवावी लागणार आहे मला गावाला जायच्या अगोदर आणि दिवाळीच्या अगोदर. तर बालुशाही बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे, कलर खूप मस्त आला आहे. पाकात टाकल्यानंतर अजून थोडीशी डा डार्क वाटते ती आणि पाक पण छान झाला आहे, परफेक्ट झाला आहे. तर एक घाणा काढल्यानंतर थोडासा जीवात जीवाला म्हटलं हा अशी बरं झालं की बिघडली बिघडली नाही, चांगली झाली. तर चालू आहे तळायचं पण चालू आहे आणि बनवायचं पण चालू आहे. आणि इकडं पोरं झोपलेली दोघंजण, म्हणून शांतता आहे. खरं सांगायचं तर एक हाती काम होते, नाही तर कुठलंच काम एक हाती होत नाही. दोघंजण झोपलेली, तर आमचा सोफा काढलेला आहे आणि इथं दोघंजण झोपलेली आहेत गादी टाकून.
तर तुम्ही बघू शकता झाली माझी बालुशाही बनवायची. एक किलोची बनवली टोटल, कारण त्यांना पण द्यायची आहे आणि इथं पण घरी पण मुलं खातील, तर म्हणून मग एक किलोची बनवली. तर कशी दिसतीये सांगा नक्की. छान झाली आहे दिसायला तर मस्त झाली आहे. बघूया आता. तर चला मग पावणे चार वाजलेले आहेत आणि आजचा स्टॅमिना पूर्ण संपलाय. सकाळी उठल्यापासून साडेपाच पासून चालू आहे, अजिबात बसले नाही. पण बालुशाही मात्र खूप छान झाली. आणि काही आपण हाती घेतलेलं काम चांगलं होतं तर जरा बरं वाटतं. स्पेशली रेसिपीज बिघडल्या का मग अख्खा सण खराब जातो, म्हणजे जातोच. पण शक्यतो माझ्या हातून तेवढं काही बिघडत नाही, चांगलंच होतं. आणि आता बालुशाही सुद्धा छान झालेली. आता उद्या मला चकली बनवायची आणि थोड्याशा करंज्या बनवायच्या, थोड्याशा. आणि जर बालुशाही सगळी ह्याला त्याला देऊन संपून गेली तर अजून थोडीशी बनवावं लागणार आहे, कारण आईच्या तिकडं काही खाली हात जाणार नाही, काहीतरी घेऊनच जाईल बनवून, म्हणून तर काही फरक पडत नाही, बनवता येईल. बाकीची पण कामं महत्त्वाची. तर चला, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.